युवा ग्रामीण पत्रकार संघाची आढावा बैठक संपन्न. समाजातील प्रत्येक घटकांच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर युवा ग्रामीण पत्रकार संघ माहूर तालुका यांची आढावा बैठक शासकीय विश्रामगृह माहूर येथे युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय गणेशजी कचकलवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यामध्ये नवीन तीन सभासदांची नियुक्ती करण्यात आली असून त्यामध्ये युनुस खान, कुंदन तिवडकर, महेश भाऊ ठाकरे यांचे राष्ट्रीय अध्यक्षांच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी सर्व पत्रकारांच्या सामूहिक समस्या अडचणी सोडविण्याचा प्रयत्न करणे, पत्रकारावर होणारे खोटे गुन्हे यावर उपाय शोधणे, पत्रकारांनी आपली पत्रकारिता करतेवेळेस निर्भीड आणि निपक्षपातीपणे काम करणे, सर्वांनी संघटित राहून संघटन कायम ठेवणे इत्यादी बाबींवर प्रामुख्याने लक्ष देण्यात आले. तसेच तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या समस्यांविषयी चर्चा करून त्या समस्या सोडविण्यासाठी सतत प्रयत्न करत राहावे असे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी सांगितले. बैठकीचे प्रास्ताविक गणेशजी कचकलवार यांनी केले तर आभार प्रदर्शन अनिल माडपेलीवार यांनी मानले. या बैठकीत तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. त्यामध्ये अनिल माडपेलीवार, समाधान कांबळे, आदेश बेहरे, सय्यद इसा, राजूभाऊ दराडे, सदानंद पुरी, गोपाल नाईक, शंकर भालेराव, अंबादास मुकटे, गोपाल चव्हाण, आदित्य खंदारे, युनुस खान, कुंदन तिवडकर, महेशभाऊ ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती होती.